नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. रूम नंबर 102, स्थळ गुलमोहर शासकीय विश्रामगृह धुळे. या 102 नंबरच्या रूममध्ये पैशांचं घबाड सापडतं, जवळपास कोट्यावधी रुपये सापडतात. shivsena उबाठा गटाचे नेते anil gote हे या संदर्भाला घेऊन गंभीर आरोप करतायत. यामध्ये संशयाची सुई जी आहे ती आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडे वळालेली आहे. नेमकं या प्रकरणामधला पैसा जो आहे तो कुठून आला, हा पैसा कुणासाठी आणला गेला, या पैशाचं पुढे काय होणार होतं आणि आमदार अर्जुन खोतकरांची आमदारकी आता यामुळे धोक्यात येऊ शकते का, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी या व्हिडिओमधनं आपण बघूयात. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, रात्रीस खेळ चाले याचं शूटिंग काल धुळ्यामध्ये होत होतं. त्यातलं स्थळ होतं ते म्हणजे गुलमोहर शासकीय विश्रामगृह, रूम नंबर 102. हे कुठल्याही सिरियलचं शूट नव्हतं किंवा कुठल्याही सिनेमाचं शूट नव्हतं. रूम नंबर 102 ही रूम या शासकीय निवासस्थानातली 15 मे पासून बुक करण्यात आली. ही बुक करण्यात आली कुणाच्या नावावर, तर किशोर पाटील. किशोर पाटील कोण आहेत? किशोर पाटील हे आमदार अर्जुन खोतकरांचे सहाय्यक, अर्जुन खोतकरांचे PA आणि त्यांच्या नावावर ही रूम बुक करण्यात येते. 15 तारखेपासून ही रूम बुक केली गेली. याच दरम्यान मी मुद्दामून आधीच हा सिक्वेन्स तुम्हाला सांगतोय. याच दरम्यान विधिमंडळ सदस्य समितीचे म्हणजे त्या समितीमध्ये असणारे काही आमदार, अधिकारी या समितीच्या माध्यमातून धुळ्यामध्ये येतात. धुळ्यामध्ये जी काही विकास कामं झालेली आहेत याचा अभ्यास, त्याचा पाहणी दौरा या विधिमंडळ सदस्यांचा आहे. नेमकं याच दरम्यान म्हणजे त्यांचा दौरा आणि त्याच दरम्यान हे पैशाचं घबाड सापडतंय. याचं काही कनेक्शन आहे का, हेही आपण बघणार आहोत. मुद्दा असा आहे की shivsena उबाठा गटाचे anil gote यांनी 2 दिवसापूर्वी एक गंभीर आरोप केला की गुलमोहर शासकीय विश्रामगृहामधल्या रूम नंबर 102 मध्ये जवळपास 5 ते 7 कोटी रुपये आणले गेलेले आहेत. हा आरोप झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही शासकीय यंत्रणेला याची दखल घ्यावी असं वाटलं नाही. ना पोलीस तिकडे फिरकले, ना महसूल खात्यातलं कोणी गेलं, ना जिल्हाधिकारी कार्यालयातनं कोणी याविषयी काय आपण तिकडे जाऊन तपास करावा याची शंका उपस्थित केली. शेवटी anil gote काल संध्याकाळी 5 वाजता या विश्रामगृहाच्या बाहेर आले. त्यांच्याबरोबर shivsena उबाठा गटाचे काही कार्यकर्ते होते. याशिवाय एक कॅमेरामन सुद्धा त्यांनी बरोबर आणलेला होता. आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून या विश्रामगृहाच्या रूम नंबर 102च्या समोर त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं तरीही कोणत्याही शासकीय यंत्रणेला असं वाटलं नाही की आपण तिथं जावं, नेमकं गोटे काय म्हणतायत हे पाहावं. या सगळ्या प्रकारामध्ये 4 ते 5 तास गेले आणि अखेर रात्री 11 वाजता तिकडे सगळे पोलीस, शासकीय महसूल खात्यातले काही अधिकारी हे तिथे पोचले आणि मग ऑन कॅमेरा सुरू झालं ते शूटिंग. पूर्ण कुलूप तोडण्यापासून जे शूटिंग सुरू केलं गेलं ते आतमध्ये काय काय आहे, आतमध्ये जवळपास 5 ते 7 बॅगा सापडल्या. त्यातल्या 3 ते 4 बॅगा या रिकाम्या होत्या, काही बॅगा या पैशाने भरलेल्या होत्या. पैसा एवढा अबबबब आपण विचार सुद्धा करू शकत नाही एवढा पैसा त्या बॅगेंमधनं भरलेला. त्यामुळे हा पैसा मॅन्युअली मोजणं हे शक्य नव्हतं, म्हणून रात्रीतनं पैसे मोजण्याचं मशीन आणलं गेलं आणि या मशीननी पैसे मोजले गेले. ते जवळपास सकाळी 4 वाजेपर्यंत पैसे मोजण्याचं काम सुरू होतं. किती पैसे मिळाले 102 रूममधनं? तर 1 कोटी 85 लाख रुपये मिळाले. ही गोष्ट, ही रक्कम काही छोटी नाहीये. मग हा पैसा आला कुठनं? हा पैसा कशासाठी आणला गेला? anil gote यांनी जो आरोप केलेला आहे तो आरोप अत्यंत गंभीर आहे. anil gote असं म्हणतात यामध्ये की इथे सापडलेत 1 कोटी 83 85 लाख, पण इथे 5 कोटी ते 7 कोटी रुपये आणले गेलेले होते. हे आणले का गेले? तर विधिमंडळ सदस्य समितीमधले जे आमदार आहेत ते इथे पाहणी दौरा करण्यासाठी आलेत, अभ्यास दौरा करण्यासाठी आलेत. धुळे जिल्ह्यामध्ये जी विकास कामं झालेली आहेत त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत किंवा काही कामं ही बोगस पद्धतीने झालेली आहेत, त्यामुळे अधिकाऱ्यांची तोंड बंद करण्यासाठी हा पैसा वाटला गेला असा गंभीर आरोप हा anil goteंनी केलेला आहे. त्याचीच री आज सामना पेपरमधनं सुद्धा ओढली गेलेली आहे. सामना पेपरमधनं संजय राऊत यांनी सुद्धा अर्जुन खोतकर, आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर गंभीर आरोप करत अर्जुन खोतकरांच्या राजीनाम्याची ही मागणी केलेली आहे. हे सगळं होत असताना जो अर्जुन खोतकरांचा PA आहे किशोर पाटील, तो फरार आहे. तो ज्या क्षणाला anil gote यांनी आरोप सुरू केला त्या क्षणापासून किशोर पाटील हा फरार झालेला आहे. काल रात्रीतनं हा सगळा खेळ सुरू झाला, सकाळपर्यंत जवळपास ही रक्कम, एवढी रक्कम बाहेर आली, पण अजूनपर्यंत सुद्धा अर्जुन खोतकर यांनी माध्यमांच्या समोर फक्त एवढीच प्रतिक्रिया दिलेली आहे की या प्रकरणाशी माझा संबंध नाही, राजकीय हेतून मला बदनाम केलं जात आहे. या पलीकडे अर्जुन खोतकर काहीही बोललेले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SITच्या माध्यमातून आम्ही याची चौकशी करू असं म्हटलेलं आहे. पण मग अर्जुन खोतकर या सगळ्याचा खुलासा का करत नाहीयेत? जर एवढे गंभीर आरोप होत आहेत तर हा खुलासा का होत नाहीये? किशोर पाटील हे अर्जुन खोतकरांच्या बरोबर गेले 15 ते 20 वर्ष हे त्यांचे सहाय्यक म्हणून काम करतायत. मग अर्जुन खोतकर किशोर पाटलांच्या बद्दल का नाही काही बोलत आहेत? जे विधिमंडळ सदस्यांची जी समिती आली होती त्यावेळेला अर्जुन खोतकर सुद्धा तिथे होते, ते धुळ्यात होते. खरं तर या समितीचे अध्यक्षच अर्जुन खोतकर आहेत आणि आता अर्जुन खोतकर मुंबईत आहेत. त्यामुळे अर्जुन खोतकरांनी याचा खुलासा का नाही केला हा एक प्रश्न आपल्या समोर येतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता यातनं काही प्रश्न निर्माण होतात. prime time Maharashtra यातनं 5 प्रश्न उपस्थित करतंय. ते म्हणजे एवढी मोठी रक्कम आली कुठून? हा कॅशमधला पैसा आहे, हा कॅशमधला पैसा हा मुळात आला कुठून? मग संजय राऊत ज्या पद्धतीचे आरोप करतायत की हे जबरदस्तीनं खंडणी मागण्यात आली आणि त्यातनं हा पैसा जमा करण्यात आलेला आहे, अशी काही परिस्थिती आहे का? हा पैसा आला कुठून याचं उत्तर द्यावं लागणार आहे. याचा तपास तर होईलच. या रकमेचं नेमकं काय केलं जाणार आहे किंवा काय केलं जाणार होतं? म्हणजे जे बोललं जात आहे त्या अधिकाऱ्यांची तोंड बंद करण्यासाठी हा पैसा वाटला जाणार होता किंवा यापेक्षा काही वेगळं या पैशातनं घडणार होतं, याचीही उत्तरं ही जनतेला मिळायला पाहिजेत. विधिमंडळ सदस्य जे आहे त्यात जे समिती तिथे आली ती समिती तिथे येते आणि त्याच दरम्यान 102 रूममधनं हा एवढा मोठा पैसा सापडतो. मग हा योगायोग म्हणायचा की काय म्हणायचं? हा योगायोग असू शकत नाही. म्हणजे जे आरोप होत आहेत याच्यामध्ये काहीतरी तथ्य असलंच पाहिजे, अशी एकूण ही सगळी परिस्थिती आपल्याला दाखवती आहे.
किशोर पाटील फरार झालेले आहेत. किशोर पाटील का फरार झाले? जर गुन्हाच नाहीये काही, जर आपण काही केलेलंच नाहीये तर फरार होण्याची गरजच नव्हती. फरार होण्यामुळे हा संशय आणखीनच बळावत चाललेला आहे. आणि पाचवा महत्त्वाचा प्रश्न की अर्जुन खोतकर केवळ आपल्यावर हे खोटे आरोप केले जात आहेत एवढंच बोलून गप्प का बसतायत? खरंच हा पैसा का आला, कोणी आणला, तो कसा आला, याचं काय होणार होतं? जेव्हा अर्जुन खोतकरजी तुमच्यावर हे आरोप होत आहेत तेव्हा तुम्हाला याचं उत्तर देणं हे गरजेचं आहे. तुम्ही जर उत्तर दिलं नाही तर तुमच्या भोवतीचा संशय हा वाढत जाणार आहे. त्यामुळे याचंही उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे की अर्जुन खोतकर का बोलत नाही आहेत. आता यातनं काही मुद्दे हे बाहेर येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जुन खोतकर जर काही बोलत नाहीये तर असा एक प्रश्न निर्माण होतो की अर्जुन खोतकर हे shivsena शिंदे गटामध्ये एकटे पडलेत का? कारण तुम्ही लक्षात घ्या, हे प्रकरण गेल्या 2 दिवसापासून सुरू आहे. काल ही सगळी रक्कम समोर आली आणि आज दुपारपर्यंत shivsena शिंदे गटातला एकही आमदार याविषयी बोलायला तयार नाहीये. कुणीही अर्जुन खोतकरांच्या बाजूनं बोलायला आलेलं नाहीये. नाही तर आतापर्यंत अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या असत्या, पण कोणीही याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. आता तसं बघायला गेलं तर जालन्यामधनं हे एकटे अर्जुन खोतकर आमदार आहेत shivsena शिंदे गटाचे, पण त्याच्या जवळच्या छत्रपती संभाजीनगर मधून जवळपास 5 आमदार शिंदे गटाचे आहेत. अगदी नावं जरी घ्यायची झाली तर शिरसाट आहेत, प्रदीप जयस्वाल आहेत, अब्दुल सत्तार आहेत, भुमरे आहेत, माझ्या मते एक बोरनारे म्हणून पण आहेत. असे 5-6 आमदार हे छत्रपती संभाजीनगरमधनं येतात. एकही आमदार अर्जुन खोतकरांच्या बाजूनी उभा राहायला तयार नाहीये. असंही म्हटलं जातं या प्रत्येकाला आपापली खुर्ची सांभाळायची आहे, त्यामुळे ही लोक का येतील पुढे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अर्जुन खोतकर हे मुळामध्ये शिंदे गटात जेव्हा सामील झाले तेव्हा यातल्या काही लोकांची नाराजी सुद्धा होती. त्यामुळे अर्जुन खोतकरांच्या बाजूनं आज कोणी उभं राहताना दिसत नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे जेव्हा जालनाकरांच्या समोर गेले तेव्हा त्यांनी असं सांगितलं, माझा फक्त हा एक शब्द तुम्ही पाळा, अर्जुन खोतकरांना निवडून आणा, मी माझ्या मंत्रिमंडळामध्ये यांना मंत्री करीन. पण आज तागायत हा शब्द पाळला गेला नाही आणि अर्जुन खोतकर अजूनही मंत्री झालेले नाहीत.
त्यामुळे अर्जुन खोतकरांवर कुठेतरी अन्याय होतोय का? अर्जुन खोतकरांना शिंदे गटामध्ये एकटं पाडलं जातंय का? आज अर्जुन खोतकरांवर एवढे आरोप होत असताना अर्जुन खोतकरांच्या बाजूने कोणीच का उभं राहत नाहीये? अगदी 2च दिवसांपूर्वी अर्जुन खोतकरांच्या पत्नीनं असं सांगितलं माध्यमाशी बोलताना की त्यांना म्हणजे कुठल्या तरी एका वेगळ्या संदर्भावरनं तो प्रश्न विचारला गेला, कारण आपले पती आमदार व्हावेत म्हणून त्यांनी तिरुपती बालाजीला नवस बोलला. त्याप्रमाणे त्या पत्रकारांनी प्रश्न केला की मंत्री व्हावं असं तुम्हाला वाटतं का? यावर त्यांनी एक बोलकं विधान केलं. ते म्हटले की अर्जुन खोतकर हे मंत्री व्हावेत का नाही हे ज्या दिवशी एकनाथ शिंदेंना वाटेल तेव्हाच ते मंत्री होतील. हे वाक्य खूप बोलकं आहे. त्यामुळे अजूनपर्यंत तरी एकनाथ शिंदेंना अर्जुन खोतकर हे मंत्रिपदी यावेत असं वाटलेलं नाही. त्यामुळे या सगळ्या काल रात्रीपासूनच्या आत्तापर्यंतच्या घटनेकडे जर आपण बघितलं तर अर्जुन खोतकर हे शिंदे गटामध्ये एकटे पडलेत का असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे अर्जुन खोतकरांच्या आमदारकीवर टांगती तलवार आहे का हा त्या निमित्ताने पुढचा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.